सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, BAMS MD panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, BHMS ICR Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number 109, Samsung शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. Mobile number 8275392430.
निवडणुकीत हतबल असणारे केसरकर कोट्यवधी रुपये देऊ कसे शकतात? जर त्यांनी कमिटमेंट पाळली नाही म्हणून मंत्रिपद नाकारलं असेल तर एकनाथ शिंदेंना किती दिले ते सांगावं, त्यांनी द्यायला किती कमी पडले, ज्यामुळे तुम्हाला शिक्षण खातं मिळालं ते देखील दीपक केसरकर यांनी जाहीर करावं, असं आवाहन तालुका प्रमुख रूपेश राऊळ यांनी दिलं आहे.
दीपक केसरकर शिवसेना आल्यानंतर वाढली. शिवसेना ही मुळात बाळासाहेबांची आहे आणि दीपक केसरकरांनी हे लक्षात गेलं पाहिजे की जरी नारायण राणे शिवसेना पक्षात सोडून गेले तरी शिवसेना इथं मोठ्या मजबूतीने उभी होती, तेव्हाही होती. 2014 मध्ये दीपक केसरकर आमच्याकडे नसताना सुद्धा आमचे खासदार निवडून आले. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांची सभा ही यशस्वीरित्या झाल्यामुळे आज उद्धव साहेबांची सभा असेल, आदित्य साहेबांची एक वर्षापूर्वी झालेली सभा गांधी चौकातली ही यशस्वी झाल्यामुळे आज खऱ्या अर्थानं दीपक केसरकर बिथरलेले आहेत, घाबरलेले आहेत निवडणुकीला सामोरं जायला आणि खऱ्या अर्थानं कोट्यावधी रुपये खर्च करून सावंतवाडीमध्ये शासनाचे कोट्यावधी रुपये खर्च करून महोत्सव घेतले जातात, तिथं लोक जमत नाही, परंतु उद्धव साहेबांच्या सभेला लोक हजारोच्या संख्येने जमतात. म्हणजे खऱ्या अर्थानं महासंस्कृतीच्या नावाखाली आज सावंतवाडी शहरात उद्धव साहेब आले, सभा हजारोंच्या संख्येने लोक येत आहेत स्वखुशीने आणि 2 कोटी रुपये खर्च करून महासंस्कृतीच्या नावाखाली महोत्सव घडवला जातो, तिथे खुर्च्या खाली आहेत, तिथल्या कर्मचाऱ्यांना जबरदस्ती करावी लागते, लोक घेऊन या तुम्ही हजर राहा म्हणून.
ही यांची परिस्थिती झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपलं अपयश लपवण्यासाठी अशा तऱ्हेचे गंभीर आरोप हे आमच्या पक्षावर केले जातात, आमच्या पक्षप्रमुखांवर दिले जात आहेत. एवढेच जर स्वाभिमानी होता तर ज्यावेळी समजा तुमच्याकडे मदत मागितली गेली त्यावेळी स्वाभिमान होता तर राजीनामा का नाही दिलात आणि पक्षातून बाहेर का नाही पडलात? आणि जे दीपक केसरकर 2014 मध्ये प्रवेश केला, त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी मंत्रिपद दिलं, त्या दीपक केसरकरांनी आमचे अनेक पदाधिकारी आहेत, मी त्यांच्याबरोबर तालुका प्रमुख म्हणून काम केलंय, त्याच्यामुळे मी अनेक पुरावे सादर करू शकतो. ज्यांनी कार्यक्रमाला पक्षाच्या मदत करताना हतबलता दाखवली की आमच्याकडे पैसे नाहीयेत, माझ्याकडे मी मदत करू शकत नाही, ते कोट्यावधीचे रुपये देऊ कसे शकतात? हा आमच्या शिवसैनिकांमध्ये पडलेला प्रश्न आहे आणि इथल्या जनतेला ठाऊक आहे की दीपक केसरकर त्यावेळी काय सांगायचे. आणि त्याच्यामुळे दीपक केसरकरांनी असे खोटे आरोप करू नयेत आमच्या पक्षावरती, पक्षप्रमुखांवरती. मात्र एवढं एक दीपक केसरकरांनी जाहीर करावं की शिंदेनी मात्र तुम्ही किती दिलेत आणि शिंदेना कमी द्यायला किती कमी पडलात, म्हणजे किती खोके कमी पडले तुम्हाला द्यायला, त्याच्यामुळे तुम्हाला शालेय शिक्षण मंत्रीपद दिलं, हे मात्र केसरकरांनी जाहीर करतील एवढी आमची अपेक्षा मात्र आहे. एक गोष्ट आहे, साहेबांची सभा गांधी चौकात भरगच्च झाली, मात्र हे आजपर्यंत 2 वर्षात एकही सभा घेऊ शकले नाहीत. आम्ही आजही जिमखान्यावर आमचा आहे, आम्ही ठरवलं तर 100% जिमखान्यावर घेऊ शकतो आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक येऊ शकतात. कालचा फक्त संवाद यात्रा होती, कालची संवाद यात्रा होती, सभा नव्हती. आणि त्याच्यामुळे समजून जावं की जनतेची कामं, जनतेचं अपयश आपण काय करायला, जे आज उद्धव साहेबांच्या नावाने तुम्ही बोलताय की साहेबांनी आज या सिंधुदुर्गासाठी काय केलं, या मतदारसंघात सावंतवाडीकरांसाठी काय केलं, त्याच्यासाठी तुम्ही आमदार म्हणून जनतेने निवडून दिलं होतं. साहेब मुख्यमंत्री होते, साहेबांकडून आणायला अपयशी तुम्ही ठरला असाल, साहेब ह्या हाताने देत होते. याचं उदाहरण म्हणजे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल, साहेबांनी 4 वेळा बैठका घेतल्या, पण तुमच्या नकारात्मक भूमिकेमुळे आज मल्टीस्पेशालिस्ट सारखा हॉस्पिटल सारखा प्रश्न सुटू शकलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे केसरकर साहेब. हे कुठंतरी जनतेला सांगा, आणि तुम्ही नाही सांगितलं तर आम्ही मात्र सांगू. आणि जनतेला आता मात्र कळून चुकलंय किती केसरकर खोटारडे आहेत ते.
आता जनतेचा विश्वास यांच्यावर तर राहिलेला नाही. त्याच्यामुळे मला खात्री आहे की या सगळ्या ह्याच्यात ह्यांचं झालेली परिस्थिती आहे ही कुठंतरी लपवण्यासाठी आपली अडचण झालेली आहे. चारी साईडने गोवले गेलेलो आहोत, म्हणून आता राणेंच्या पाया पडतायत. ज्या नारायण राणेंनी यांच्या वडिलांना स्मगलर म्हटलं होतं त्यांच्या आता पाया पडायची पुन्हा यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि त्याच्यापैकी एवढी दुर्दैवाची गोष्ट आणि कुठची असू शकत नाही. म्हणजे स्वतःचं राजकारण, स्वतःची राजकारण जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आपल्या वडिलांना ज्यांनी गंभीर आरोप केले त्याच्या जाऊन आज पाया पडायला तुम्ही निघालात, एवढी परिस्थिती आपल्याला केविलवाणी आलेली आहे. आणि ही परिस्थिती म्हणजे आज हतबल तुम्ही झालेला आहात, त्याच्यामुळे ही परिस्थिती आज तुमच्यावर आलेली आहे. आणि येणाऱ्या काळात नक्कीच याच्यापेक्षाही हतबल आपण दिसाल निवडणुकीच्या तोंडावरती, कारण त्यावेळी मात्र खऱ्या अर्थानं साहेबांच्या जाहीर सभा असतील आणि साहेब ह्यावेळी काही बोलले नसतील, साहेबांना जाणीव ठेवून, साहेबांनी भान ठेवून इथल्या जनतेचा आदर राखत या सगळ्या गोष्टी ठेवल्या, परंतु येणाऱ्या जाहीर सभेत मात्र आपल्याला नक्कीच आपल्याला उत्तर या निमित्ताने दिलं जाईल आणि त्यावेळी जनता सुद्धा साहेबांना साथ देईल आणि आपल्याला घरी बसवेल, ही मात्र 100% काळ्या दगडावरची रेघ आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.